Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जी तुमची DMER ची एक्झाम आहे त्याच्यासाठी थर्टी डेजचा डेजमध्ये तुम्ही कशा पद्धतीने फार्मसिस्ट याच्यासाठी सिलेबस जो आहे तुमचा कव्हर करू शकताय, कशा पद्धतीने तुम्हाला तीस दिवसांचं प्लॅनिंग करायला पाहिजे हे आपण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये DMER ची जी काही वेकन्सीज आहेत त्यामध्ये लॅब असिस्टंट आहेत, लॅब टेक्निशियन आहे आणि फार्मसिस्ट म्हणजेच औषध निर्माता यासाठी पण वेकन्सीज आलेल्या आहेत. सो त्या रिगार्डिंग ज्या काही न्यू बॅचेस आहेत त्या सुरू झालेल्या आहेत, त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. तर आता आपण या व्हिडिओमध्ये बघूया की जे फार्मसिस्ट या पदासाठी तुम्ही एक्झाम्स देणार आहात त्याच्यासाठी thirty to forty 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 डेजमध्ये तुम्ही कशा पद्धतीने प्लॅन करून स्टडी केला तर तुमचा सगळा सिलेबस जो आहे तो कव्हर होऊ शकतो. तर बघा, याच्यामध्ये आपण पाहतोय की DMER ची एक्झाम आहे, exam almost next thirty to forty days मध्ये कंडक्ट होऊ शकते अशी प्रोबॅबिलिटी आहे. तर मग या तीस दिवसांमध्ये तुम्ही तुमचा जो टेक्निकल, आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की याच्यामध्ये टेक्निकल प्लस नॉन टेक्निकल असे दोन सेक्शन असतात. टेक्निकल सेक्शनमध्ये फोर्टी क्वेश्चन्स तुमचे पर्टिक्युलरली फार्मसी रिगार्डिंग जे आहेत ते विचारले जातात, तुमच्या टेक्निकल सिलेबसवरचे क्वेश्चन असतात. आणि बाकीचे जे आहेत क्वेश्चन ते नॉन टेक्निकल सेक्शन त्याला आपण म्हणतो, त्याच्यामध्ये हे चार सब्जेक्ट आहेत, जसं की इंग्लिश आहे, मराठी आहे, मॅथ्स आणि रिझनिंग आहे आणि जी के जी एस आहे. तर फिफ्टीन मार्क इच असे या सेक्शनवरती क्वेश्चन जे आहेत नॉन टेक्निकल सेक्शनवरती विचारले जात आहेत. आता तुमच्याकडे तुम्ही कन्सिडर करा की तीस किंवा चाळीस दिवसांचा कालावधी आहे आणि तीस दिवसांमध्ये तुम्हाला टेक्निकल प्लस नॉन टेक्निकल हा सिलेबस जो आहे तो कव्हर करायचा आहे. तर पहिल्यांदा आपण नॉन टेक्निकल पोर्शन रिगार्डिंग जो जे काही आहे डिस्कशन करणार आहोत. पहा, नॉन टेक्निकल मध्ये तुमचा टॉपिक आहे इंग्लिश. तर तुम्हाला काय करायचं आहे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर तुमचे पाहायचे आहेत, चेक करा आणि त्याच्यावरून पहा की तुम्हाला इंग्लिशच्या इंग्लिशमध्ये जर तुम्ही प्रॅक्टिस केली, spotting error kind of question विचारले जातात, इंग्लिश ग्रामरवरती क्वेश्चन विचारले जातात. जर तुमचं आतापर्यंत इंग्लिश बरं असेल तर तुम्ही डिरेक्टली क्वेश्चन प्रॅक्टिस केले तरी देखील प्रॅक्टिस जी आहे इंग्लिशची होऊ शकणार आहे. आणि ग्रामर पोर्शनसाठी जर एखादं स्टँडर्ड बुक तुम्ही रेफर करत असाल तर ग्रामर पोर्शन पण तुमचा इंग्लिशचा जो आहे तो कव्हर होऊन जाईल. त्यानंतर आहे मराठीचे क्वेश्चन. मराठीवरती बघा, युजली समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्यप्रचार, अनेक अर्थासाठी एक शब्द, शब्दसमूहाबद्दल एक शब्द अशा कॅटेगरीचे क्वेश्चन जे आहेत ते विचारले जातात. मग त्याच्या प्रिपरेशन करण्यासाठी तुम्ही काय कराल तर प्रॅक्टिस करू शकताय मॅक्झिमम या क्वेश्चन्सची. आणि जर एखादं स्टँडर्ड बुक तुमच्याकडे असेल तर त्यामधून पण तुम्ही डिरेक्टली क्वेश्चन प्रॅक्टिस केले, टेस्ट सिरीज ज्या आहेत अकॅडमीमध्ये अवेलेबल आहेत त्या टेस्ट सिरीज जरी तुम्ही सॉल्व्ह केल्या तरी तुमचे हे सेक्शन जे आहेत प्रिपेअर होणार आहेत. मॅथ्स आणि रिझनिंग, बऱ्याच स्टुडंट्सना मॅथ्स आणि रिझनिंगचा प्रॉब्लेम असतो.
तर मॅथ्स आणि रिझनिंगचे डिफरंट जे टॉपिक आहेत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघणार आहोत की हे नॉन टेक्निकलमध्ये एक्झॅक्टली टॉपिक कोणते कोणते आहेत आणि त्याचं प्रिपरेशन तुम्ही कसं कराल. पण बघा, जेव्हा थर्टी डेजचा प्लॅन तुम्ही करत आहात तर तुम्ही काय करू शकताय, इंग्लिश आणि मॅथ्स आणि रिझनिंग असे दोन सब्जेक्ट जे आहेत तुम्ही ते टॉपिक त्याचे एक सात ते आठ म्हणजे एका वीकच्या कालावधीमध्ये तुम्ही हे यातले दोन टॉपिक कव्हर करायचे आहेत. नेक्स्ट वीकमध्ये मराठी आणि जीके आणि जीकेच्या पोर्शनमध्ये जर तुम्ही आतापर्यंतच्या प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचा अनालिसिस बघितलं असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल की करंट अफेअरवरचे क्वेश्चन्स जे आहेत जास्त प्रमाणात विचारले जातात. म्हणजे बाकी हिस्ट्री असेल, जॉग्राफी आहे, पॉलिटी आहे, याच्यावरचे क्वेश्चन विचारले जातात, पण फिफ्टीन क्वेश्चन पैकी मॅक्झिमम क्वेश्चन जे आहेत सध्याच्या करंट अफेअरवरती विचारले जात आहेत. मग याच्यासाठी तुम्ही काय रेफर करू शकताय तर करंट अफेअर्स रिगार्डिंग कोणतंही बुकलेट तुम्ही वापरू शकता किंवा करंट अफेअरचे जे मॅगझिन्स येतात ते पण तुम्ही वापरू शकता. ऑर एल्स जर तुमच्याकडे ऑप्शनच तुम्हाला हवं असेल तर अकॅडमीचं करंट अफेअरचं बुकलेट पण अवेलेबल आहे. तर त्याच्यामध्ये last six month to one year याच्यामधले जे इम्पॉर्टंट करंट अफेअर आहेत ते कव्हर केलेले आहेत. तर त्या बुक बुक्समधून पण जर तुम्ही प्रिपरेशन केलं तरी देखील चालणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही नेक्स्ट वीकमध्ये उरलेले जे दोन टॉपिक आहेत तुमचे, जसं की मराठी आणि जीके आहे, ते कव्हर करू शकताय. म्हणजे एका वीकमध्ये तुम्ही इंग्लिश, मॅथ्स आणि रिझनिंग याचं प्रिपरेशन कराल आणि मराठी आणि जीकेचं प्रिपरेशन दुसऱ्या वीकमध्ये करायचं आहे. अशा पद्धतीने दोन वीकमध्ये तुमचे हे चारही सब्जेक्ट जे आहेत ते प्रिपेअर होतील. त्यानंतर बघा आपण टेक्निकल टॉपिक बघूयात की फार्मासिस्ट या फार्मासिस्ट या पदासाठी तुम्हाला टेक्निकल टॉपिक कोणते कोणते स्टडी करायचे आहेत. तर पहा, याच्यामध्ये मला वाटतं मेनली तुमचे दहा टॉपिक दिलेले आहेत आणि त्याचे सब टॉपिक आहेत, पण सगळेच टॉपिक जे आहेत ते सगळे सरसकट इम्पॉर्टंट नसतात. काही टॉपिक जे आहेत तुम्हाला त्याच्यावरती फोकस करायचा आहे, कारण एटी ट्वेंटीचा फॉर्म्युला जो आहे तो तुम्ही अप्लाय करू शकता की ट्वेंटी पर्सेंट सिलेबसवरती एटी पर्सेंट क्वेश्चन जे आहेत ते डिझाईन होत आहेत. मग यातले इम्पॉर्टंट टॉपिक कोणते कोणते आहेत टेक्निकल सेक्शन मध्ये ते आपण बघणार आहोत. तर पहा, हा तुमचा सिलेबस आहे. याच्यामध्ये Pharmacy Act nineteen forty eight असेल, Drugs and Cosmetic Act nineteen forty आणि त्याचे अमेंडमेंट्स मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहे जो तुम्हाला स्टडी करायचा आहे. त्याच्यानंतर आहे फूड आणि ड्रग ऍडमिनिस्ट्रेशन नावाचा टॉपिक, तो पण टॉपिक इम्पॉर्टंट आहे, त्याच्यावरती पण क्वेश्चन जे जास्त प्रमाणात विचारले जातात. त्याच्यानंतरचा जो टॉपिक आहे disinfectant and their concentration used in pharmaceutical and hospital, हा टॉपिक इम्पॉर्टंट आहे. नेक्स्ट जो इम्पॉर्टंट टॉपिक आहे तो आहे इंडियन फार्मॅकोपेया आणि ब्रिटिश फार्मॅकोपेया. तर हे सगळे टॉपिक्स जे आहेत तुमच्या सिलेबससाठी इम्पॉर्टंट आहेत. टेक्निकल सेक्शनवरती या टॉपिक्सवरती क्वेश्चन्स जे आहेत जास्तीत जास्त प्रमाणात विचारले जात आहेत. त्याच्यानंतर रोल ऑफ हॉस्पिटल फार्मासिस्ट असेल किंवा कम्युनिटी फार्मासिस्ट असेल तर हा टॉपिक पण तुम्हाला प्रिपेअर करायचा आहे. बाकीचं जनरल फार्माकोलॉजी आहे, टाइप्स ऑफ ड्रग्ज आहे, जनरल क्लासिफिकेशन ऑफ ड्रग्ज असतील, क्लिनिकल फार्माकोलॉजी आहे, तर हे टॉपिक्स पण तुम्हाला त्यामध्ये प्रिपेअर करायचे आहेत. अशा पद्धतीने तुमचा सिलेबस जो आहे तो तुम्हाला कव्हर करायचा आहे, पण इम्पॉर्टन्सच्या अकॉर्डिंगली तुम्हाला टॉपिक जे आहेत ते तुम्ही कव्हर कराल. ठीक आहे. तर पहिल्यांदा तुम्ही फार्मसी ऍक्ट जे आहेत ते कव्हर करा, त्याच्यानंतर जनरल फार्माकोलॉजीचे जे काही टॉपिक्स आहेत ते तुम्ही कव्हर करणार आहात आणि त्याच्यानंतर जे आहेत ते तुम्ही Indian Pharmacopoeia, British Pharmacopoeia, then good manufacturing manufacturing practices, त्याच्यानंतर डिसइन्फेक्टंट आणि their classification, their concentration, E D L E C L अशा पद्धतीने जर तुम्ही टॉपिक कव्हर केले, एक टॉपिक जो आहे हे दहा ते बारा टॉपिक्स आहेत आणि सगळ्याच टॉपिक्स हे काही फार लेंदी नाही आहेत, काही टॉपिक्स लेंदी आहेत त्यांना टाइम लागू शकतो, पण जर प्रत्येक टॉपिक तुम्ही दोन दिवसामध्ये कव्हर करायचं टार्गेट ठेवलं तर मला वाटतं जवळपास ट्वेंटी डेज मध्ये तुमचे सगळे टॉपिक्स जे आहेत, म्हणजे इम्पॉर्टंट टॉपिक जर तुम्ही पहिल्यांदा घेतले तर ट्वेंटी डेज मध्ये तुमचे टॉपिक्स जे आहेत ते कव्हर होतील, टेक्निकल टॉपिक्स, आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्या रिव्हिजनसाठी आणि टेस्ट सिरीज आणि टॉपिक कव्हर करतानाच तो टॉपिक, त्याचं थेरी पोर्शन, त्याचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आणि त्याच्यावरची टेस्ट सिरीज, म्हणजे जी सेक्शनल टेस्ट सिरीज अवेलेबल आहे, जर तुम्ही बॅच जॉईन केली असेल तर तुम्हाला माहिती आहे की सेक्शनल टेस्ट सिरीज अवेलेबल आहे, तर त्या सेक्शनल टेस्ट सिरीज त्याच टॉपिकच्या त्या दोन ते तीन दिवसांच्या कालावधीमध्येच तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. अशा पद्धतीने वीस ते बावीस दिवसांमध्ये तुमचा टेक्निकलचा पोर्शन जो आहे तो कव्हर होईल आणि उरलेले दहा ते पंधरा दिवस जे आहेत ते तुम्ही युटिलाइज करू शकताय पुन्हा तुमच्या फुल मॉक टेस्ट ज्या आहेत त्या सॉल्व्ह करण्यासाठी. तर अशा पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही तीस दिवसांमध्ये तुमचा जो टेक्निकलचा प्लस नॉन टेक्निकलचा जो सिलेबस आहे तो कव्हर करू शकताय. तर अशा पद्धतीने आपण बघितलेलं आहे या व्हिडिओमध्ये की तीस दिवसांमध्ये फार्मसिस्ट या एक्झामसाठी किंवा या पदासाठी जे तुम्ही लोक प्रिपरेशन करत आहात आणि DMER च्या एक्झामची एक्झाम डेट आणखी डिक्लेअर झालेली नाही, पण आपण असं कन्सिडर करूया की तीस ते चाळीस दिवसांचा कालावधी तुमच्याकडे असेल तर तुम्ही त्याचं बेस्ट युटिलायझेशन कशा पद्धतीने करू शकताय. तर आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की थर्टी टू फोर्टी डेजमध्ये तुम्ही बेस्ट प्लॅन कशा पद्धतीने करू शकताय, पण तुम्हाला तुमचा टाइम आणि एफर्ट्स जे आहेत योग्य दिशेने द्यावे लागणार आहेत, जास्त प्रमाणात अभ्यास करावा लागणार आहे, दिवसाचे दहा ते अकरा तास तरी तुम्हाला अभ्यास करायला लागेल आणि तेव्हाच जाऊन तुम्ही अशा पद्धतीने सिलेबस जो आहे तो कव्हर करू शकणार आहात. तर बघा या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की थर्टी डेज मध्ये इफेक्टिव्हली तुम्ही तुमचा सिलेबस जो आहे फार्मसिस्ट या पदासाठी कशा पद्धतीने कव्हर करू शकता याबद्दल इन्फॉर्मेशन. त्यानंतर बघा DMER मध्ये ज्या काही लॅब टेक्निशियन आणि लॅब असिस्टंट याच्यासाठी पण बॅचेस ज्या आहेत याच्यासाठी पण वॅकन्सी आलेल्या आहेत, जसं फार्मसिस्टसाठी आहेत तशाच लॅब असिस्टंट लॅब टेक्निशियनसाठी देखील आहेत. तर त्या रिगार्डिंग पण बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं, तुमचा सिलेबस कंप्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. तसेच तुमच्याकडून अशा पद्धतीने प्रिपरेशन करून घेतलं जातं की तुमचे सिलेक्शनचे चान्सेस जे आहेत ते इन्क्रीज होतील.
तर जर तुम्हाला बॅच जॉईन करायचं असेल किंवा तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. अशा पद्धतीने तुम्हाला एक्झाम रिगार्डिंग जर मार्गदर्शन हवं असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करून ठेवा. या चॅनल मार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. Thank you.